आपल्या सप्तहिंद केसरी बकासूरची रॉयल एंट्री झालेली आहे कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये. अटकलो काट्याने इकडं टाप टाकून देते. काय? तर मित्रांनो आपला बक्या डाऊन दिखाय देखील फाटी दाखवला I think चालले. इकडं मागणं बघा, बरेचसे युट्यूबर्स आणि आपले मित्र सहकारी देखील आहेत. तर आता बघूया बक्या डाऊनला I think फाटी दाखवतात. बघा कसं बघतोय आपल्या आपण नंदी
करतात छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये.
शिव ना मित्रांनो, समोरच आहे शिव आणि संपूर्ण महाराष्ट्राला कमी वेळामध्ये वेळ लावणारा आपला लखन देखील आलेला आहे. आणि इकडे आहे शिव.
मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जबरदस्त चर्चेत असणारा लखन सुद्धा आलाय आणि तो आज आपल्या प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांच्या मथुर सोबत पाहणार आहे.
बापरे मित्रांनो, मी तर पहिल्यांदाच बघतो आणि लखनची फिटनेस बघा. अं, मला तर वाटतं एवढा अग्रेसिव्ह नसावा, शांत स्वभावाचा आपला लखन मैदानामध्ये आलेला आहे.
मित्रांनो, त्या महाराष्ट्राला ज्या बैलाची ओढ होती साक्षात
आणि या साईडला आहे शिव. शिव वाईज बघाल ना तर एकदम महादेवाचा नंदी एकदम शोभून दिसतो आणि खूप कमी वेळामध्ये आपलं नाव या संपूर्ण महाराष्ट्रभर भारत.